वा.
तसंच आहे की सक्सेस तुम्हाला शिकवत काही नाही, सक्सेस तुम्हाला बेभान करतो. ती ती त्याच्याबरोबर येणारा तो गुणदोष आहे.
खरं.
फेलियर तुम्हाला शिकवतं. म्हणजे जाणून बुजून फेल होऊ नका हा, पण जर फेलियर आलं आणि येतच परत, असा माणूस जन्माला यायचा ज्याच्या आयुष्यात फेलियर नाही. रोज फेल व्हायला होतं. मी रोज फेल होतो. मी रोज शूटिंग करून घरी येतो आणि मला असं वाटतं की अरे यार, हा सीन असा करायला पाहिजे होता, हा शॉट असा द्यायला पाहिजे होता, हा हा डायलॉग असा बोललो, चुकीचा बोललो, इकडे नाही बघायला. So you fail every day and you only get better by failing every day. फक्त त्या फेलियरचं तुम्ही करता काय ह्याला फार महत्व. जर तुम्ही खचून गेलात, हरून गेलात, and then which is where you need your support system, you need your emotional system to cope up with that failure. आणि but failure is a best friend and make failure your best friend.
Fantastic sir.